Thank you, thank you guys, मनापासून thank you. सगळे खूप एनर्जेटिक दिसत आहेत. हां, मला सांगा इथं ट्रेकर्स कोण कोण आहेत ज्यांना ट्रेकिंग वगैरे करायला आवडते? आहेत आहेत बरेच जण आहेत. यार मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची, मला ना झाटा आवडत नाही ट्रेकिंग, पण हे जे ट्रेकर्स आहेत ना त्यांना मान्यच नाही की कोणाला ट्रेकिंग आवडतही नाही. माझा एक मित्र आहे निखिल, ट्रेकर आहे, तो मला बोलला की तू ट्रेकिंगला आलंच पाहिजेस. मी बोललो नाही. दुसऱ्या सेकंदाला मला बोलला तो, छी आळशी. हो म्हणलं आहे मी आळशी. यशाची जी पहिली पायरी असते ना अपयश, ती चढूनच माझी गांड फाटली आहे आणि हा भाड्या मला डोंगर चढायला लावतोय. निखिल मला बोलला की विकेंडला डोंगर चढण्याचा जो नशा आहे ना त्याला काही कम्पॅरिझनच नाही आहे. मी म्हणलं चुकतोयस निखिल, विकेंडला कधी दारू चढण्याचा नशा ट्राय केलायस का? हा, निखिलचा फुल इगोवर विषय आला होता, त्याला काही करून मला ट्रेकिंगला न्यायचंच होतं. निखिलने मग असं एक ब्रह्मास्त्र काढलं, असं ब्रह्मास्त्र काढलं की मी नाही बोलू शकत नाही. निखिल मला बोलला, साल्या तू मराठी माणूसच नाहीयेस, तुला आपल्या मराठी अस्मितेची आणि इतिहासाची काही कल्पनाच नाहीये. बाई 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 म्हणलं बस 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 बस, आता कल्पना आणि अस्मितासाठी यावंच लागतंय. तर मग फायनली ठरलं की मी येतोय ट्रेकिंगला. दिवस ठरला, मी गाडीत बसलो, गाडी निघाली आणि अचानक पाऊस यायला लागला. आणि जसा पाऊस यायला लागला ना मला मजा यायला लागली जेन्युइनली, कारण मला वाटलं पाऊस पडला म्हणजे ट्रेक कॅन्सल होणार. मी ड्रायव्हरला बोलणारच होतो, ए ड्रायव्हर गाडी वळव रे. तेवढा ड्रायव्हर बोलला, वाह सोने पे सुहागा, आता क्रेझी मजा येणार. हे ऐकून माझा बॉसच फाटला, कारण ह्यांच्यासाठी सोने पे सुहागा होता, माझ्यासाठी दुष्काळात तेरावा महिना होता, कारण मला पाऊसही आवडत नाही. चिक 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 भाई, मला ट्रॉमा आहे माहिती आहे का या गोष्टीचा, चिक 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 चिक. फायनली आम्ही पोचलो डेस्टिनेशनला. आम्ही एका ठिकाणी सगळे गोळा झालो. तिथे एक मुलगी पण आली होती. मी तिला बघितलं, शी is quite nervous. मी तिला बोललो फर्स्ट टाईम? ती बोलली हो, ॲक्च्युली माझा ब्रेकअप झाला आहे आणि I am in depression आणि समवन सेड मी की mountain is the best therapy. मी बोललो निखिल, साले आमच्यासाठी मराठीची अस्मिता, इतिहासाची कल्पना काढली, पोरींसाठी mountain is the best therapy. By the way, Nikhil हा आमचा ट्रेक इन्स्ट्रक्टर होता बरं का. त्याला काडी मात्र किंमत नव्हती, त्या झाटाचं कोण ऐकतच नव्हतं. निखिल जसं बोलायचं ना तसे सगळे विरुद्ध वागायचे त्याच्या. कारण निखिलला एक आजार होता, फोटो काढायचा. दहा दहा मिनिटाला जिथं पाणी दिसेल ना तो धबधबा समजून फोटो काढायचा. कोणी मुतताना दिसलं तरी त्याला तो धबधबा समजायचा. भाई क्रेझी माणूस होता तो. मी एकदा कंटाळून निखिलला बोललो की भाई निखिल, हे असले चाळे बंद कर रे, हा झाडभर पाणी आहे, एवढं पाणी तर आपल्या इथल्या गटारांमध्ये असतं रे, मला माहिती आहे ना. तो मला कसं काय, विकेंडला दारू पिऊन मी तिथंच पडलेला असतो. फायनली आम्ही डोंगराच्या एकदम टॉपला पोचलो. व्ह्यू खूप छान होता, मला खूप आवडला. माझं मन एकदम प्रसन्न झालं. मी खूप आनंदी होतो, कारण एवढी गाण घासली होती चढून चढून. हां, पण निखिलचा ॲटिट्यूड थोडा वेगळाच होता. निखिल माझ्यापाशी आला. निखिल मला बोलला, काय रे बोललो होतं का नाही trekking is the best, येते का नाही माझ्या, वाटलं का नाही प्रसन्न, तुला ढोसून असली मजा मिळते का? मी म्हणलं लवड्या निखिल, चौथ्या पॅग नंतरच मी आहे ना डोंगर, नाली, नदी, नद्या सगळ्या धबधबे सगळे फिरून बसलेला असतो, आणि तू काय मला शिकवतो? That's it for today guys. Thank you, thank you so much, thank you.